Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
खासदार निलेश लंके यांचे सहकारी ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्यासह लंके यांच्या 24 सहकाऱ्यांवर दाखल करण्यात आलेल्या ॲट्रॉसिटीसह विनयभंगाच्या गुन्ह्याप्रकरणी अहमदनगर सत्र न्यायालयाने सर्व आरोपींना शुक्रवारी अंतरिम जामीन मंजूर केला आहे. राहुल झावरे, प्रसाद नवले, अनिल गंधाकते, संदीप ठाणगे, राजू तराळ, महेंद्र गायकवाड, संदीप चौधरी, नंदू दळवी, किरण ठुबे, रामा तराळ, जितेश सरडे, कारभारी पोटघन, दादा शिंदे, बापू शिर्के, बाजीराव करखिले, किशोर ठुबे, दीपक लंके, दत्ता ठाणगे, लखन ठाणगे, अक्षय चेडे, बंटी दाते, श्री गंधाकते, संदेश बबन झावरे यांच्यावर दिनांक 7 जुलै रोजी अहमदनगर येथील तोफखाना पोलीस ठाण्यात पारनेर तालुक्यातील गोरेगाव येथे दिनांक 6 जुलै रोजी घडलेल्या घटनेप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींच्या वतीनं नगरच्या सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल करण्यात आले होते. आरोपींच्या वतीनं advocate Satish Gugale, advocate Abhishek Bhagat, advocate Arun Bankar, advocate Ganesh Kaware, advocate Sneha Zaware यांनी काम पाहिले.